तुम्ही मागाशी विधिमंडळ कामकाजाचा उल्लेख केला. मी नंतर सर तुमच्याकडे एक छोटासा प्रश्न घेऊन येतो की विधानसभेचं कामकाज सोप्या भाषेत करा व्हावं यासाठी तुम्ही पुस्तक रूपात पण लेखन केलंय, तर त्याची गरज का भासली असं पुस्तक लिहिण्याची?
आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे मोठी प्राचीन अशी ग्रंथसंपदा आहे आणि ही ग्रंथसंपदा जी आहे ती सामान्य लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी तिच्यावर कॉमेंट्री केली जाते, ज्याला आपण भाष्य म्हणतो, किंवा त्याचं एकतर क्रिटिकल अनालिसिस केलं जातं, ज्याला आपण टीका म्हणतो, किंवा मग त्याचं एकतर निरूपण केलं जातं. जर आपण भगवद्गीता जर पाहिली तर भगवद्गीता साध्या सोप्या भाषेत आणण्याचं पहिलं श्रेय आदी शंकराचार्यांना दिलं जातं. त्यांनी गीतेवर भाष्य केलं. त्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा भावार्थ दीपिका लिहून गीता अधिक प्राकृत भाषेत सोपी करण्याचा प्रयत्न केला. गीता रहस्य त्याच्यानंतर लोकमान्य टिळकांनी लिहिलं. अगदी तसंच कायदे, नियम, धोरणं, शासन निर्णय, परिपत्रके ही शासनाकडून निर्गमित केली जातात आणि बऱ्याच वेळा त्या शासन परिपत्रकांचा, शासन निर्णयांचा, शासनाच्या नियमांचा, कायद्यांचा आणि धोरणांचा अर्थ आपल्यासारख्या सामान्य जनतेला लावता येत नाही. आणि तोच धागा पकडून मी पहिला प्रयत्न केला. विधिमंडळ कामकाज नियम पुस्तिका जवळपास जर आपण बघितली तर दोनशे पासष्ट पानांची आणि तीनशे वीस नियम दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे लक्षवेधी काय, तारांकित प्रश्न काय, ठराव काय, प्रस्ताव काय, अल्पसूचना प्रश्न काय, अंतिम आठवडा प्रस्ताव काय, हे शब्द फक्त सामान्य लोकांनी ऐकले होते. मात्र त्याच्या मागे काय मथितार्थ आहे, त्याच्या मागे काय गुढा गूढार्थ आहे, त्याच्या मागे काय शब्दार्थ आहे, त्याच्या मागे काय भावार्थ आहे, तो जनतेसमोर आणण्यासाठी मी मागच्याच वर्षी विधिमंडळ कामकाज साध्या सोप्या भाषेत अशी पुस्तिका लिहिली आणि यशदामार्फत ती प्रकाशित केली. मला असं वाटतं की शासनाची परिपत्रक, शासन निर्णय, कायदे, नियम हे अधिक सुलभ भाषेत लोकांपर्यंत आणण्यासाठी अधिकाऱ्यांनी काम करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सर्वात पहिलं नाव जर घ्यायचं गेलं तर आदरणीय शेखर गायकवाड सरांचं घेतलं जाईल. त्याच्यानंतर खारगे सरांनी सुद्धा एक दोन वर्षापूर्वी वन विभागावर एक पुस्तक लिहिलं. वन विभागातल्या ज्या काही सूचना आहेत, जे काही नियम आहेत ते साध्या सोप्या सुटसुटीत भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यामुळे कोर्टाची भीती असल्यामुळे शब्दाचा विपर्यास होऊ नये यामुळे शासन नियम कायदे हे त्याच भाषेत येणार आहेत, परंतु मी जसं सांगितलं की त्याच्यावर भाष्य करणे, त्याच्यावर निरूपण करणे आणि अधिक सोप्या भाषेत हे सर्व साहित्य लोकांपर्यंत आणणं याबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांनीच, आपण पाहतो की बऱ्याच वेळा वकील मंडळी एखाद्या कायद्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळेच आम्ही काही दिवसापूर्वी शासकीय अधिकाऱ्यांचं साहित्य संमेलन बालगंधर्वला घेतलं. त्याचा मुख्य उद्देश हाच होता की अधिकाऱ्यांनी लिहितं व्हावं आणि शासनाची जी क्लिष्ट भाषा जी आहे ती साधी सोपी सुटसुटीत करून सामान्य जनतेपर्यंत ठेवावी आणि सर्वांना शहाणं करून सोडावं, हा उद्देश घेऊनच मी स्वतःही काम करत आहे आणि आमचे अधिकारी आता कामाला लागलेले आहेत.